नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ब्लॉग चालू करायला बरोबर बघा आज 12 वाजले, कारण तसं कारण पण आहे, पटापट आवरायचं होतं. सईपरीचं आवरलं, त्यांचा डबा वगैरे केला आणि ह्यांना पण ना सीमाताईंचे नातेवाईक आहेत, त्यांच्या भाच्याच्या सीमाताईच्या भाच्याच्या मुलाचं लग्न आहे. त्या लग्नाला ह्यांनी गेलेत बघा आटपाडीला. ह्यांना घालवायची घाई, खाऊन पिऊन उपाशी जाण्यापेक्षा दररोज चुलीवरती स्वयंपाक करताना सगळे तिघं हे जेवतात, आम्ही पण दोघी परत खातो, खूप छान वाटतंय. मग खाऊन पिऊन सगळे बाहेर पडलं की नाही टेन्शन नसतं, किती जर उशीर झाला. आणि त्याच्यानंतर नळाला पाणी आलं. नेमकं हे नसल्यानंतरच काय तर काय प्रॉब्लेम होत असते माझ्यासोबत. जसं की बघा माझ्या चुकीमुळं झालं, दोन्ही कॉक जे टाकीत सोडायचा आणि जो बाजूला घ्यायचा असतो ना, एकदम कॉक चालू केल्यामुळं पाणी भरायचं राहिलंच, पाईप पूर्ण निसटला. आणि आज मला शॉक लागता लागता राहिला. ह्यांना जर घरी येऊन सांगितले तर मला ह्यांनी मला खूप ओरडतील, कारण की मला पटकन ना म्हणजे एकतर मी भिले, नक्की कुठलं काय बंद करू मला हेच कळेना. जसं की मोटर पण, कारण मोटर पण अशी वाया चालली, म्हणजे असं मोटरचं जे कनेक्शन असतं पाण्याचं ते कनेक्शन निघालं होतं, त्यामुळं प्रॉब्लेम आला. आणि जो नळाचा पाण्याचा प्रेशर असतो की नाही, तो नळाचा पाण्याचा प्रेशर वरती मोटरवरती पाण्याचा मारा, नक्की मला काय समजेच ना. पटकन डोक्यात विचार आला की पाणी जाऊ दे म्हणलं तिकडं, पटकन मोटर बंद केले. मोटर बंद केल्यानंतर स्विच पण काढला, ते एक बरं काम केलं. आणि कधी कधी एवढं हुशार आपण म्हणतो स्वतःला, पण कधी आपण हुशार नसतो, काही नसतो, गडबडीत असं होतं. मग मी आईनं तेच म्हटले, माझ्या हातनं असं झालं मी नसताना वगैरे तुम्ही काळजी घ्या. आजच्या आज मी ह्यांनी आले ना लग्नावरनं तर ती पाईप पण बदलून घेणार आहे आणि ती जॉईंट पण पूर्ण बसवून घेणार आहे. टेन्शन नको डोक्याला. त्याच्यानंतर स्तब्ध बसले अर्धा एक तास, मग बोरचं पाणी चालू करून आपलं असं मी वापरायला प्यायला नळाचं पाणी भरलं होतं. आणि आता बोरचं पाणी आपलं फळांच्या झाडाला वगैरे मी घातलं. आणि आता मी कुठे चालले ते सांगते. मी चालले बघा. आणि हे सगळं ऐकून आमच्या अण्णा तर फोन करणारच आहेत मला वरडायला. अण्णा तर वरडतेच वरडतेच, वरडू द्या, वडिलांचं हक्क आहे ते. इथं बसून मला घाबरावं लागतंय. आणि ह्यांनी तर मला 100% वरडणार आहेत. आईचं काय नसतं, आई म्हणते म्हणजे चूक प्रत्येकांच्या हातात नव्हते, उलट तुला काय झालं हे महत्वाचं, माझ्यासारखीला ऐकू पण येत नाही, ते प्रेशर निघालेलं पाण्याचा आवाज सुद्धा मला कळणार नाही असं बोलल्या आई. तर गावात आहे का जवळचेच आमच्या भावकीतच ना आज हळदीचा घाणा आहे, अगदी साध्या पद्धतीनं असतो. आणि आई पण छान तयार झालीच. <clears throat> हळदीचा घाणा पण आहे आणि हे बांगड्यांचा पण कार्यक्रम आहे, सुवासनीचा कार्यक्रम आहे. आणि मी चालले जेवायला, फक्त मी आणि आई <laughs> जेवायला चाललेले आहे. म्हटलं आता इतका छान सुवासनीचा कार्यक्रम आहे, थोडं का होईना त्यांचं थोडं शूट करूया म्हटलं, आपलं घरचंच कार्यक्रम आहे. आणि असंही 5व्या महिन्यामध्ये मी हे बांगड्या भरले होते सईच्या मैत्रिणीच्या मावशीच्या लग्न, सईच्या म्हणते परीच्या, तर त्या बांगड्या पण खूप टिकल्या छान. आता म्हटलं आता 7वा महिना पण लागलेला आहे मला, तर त्यानिमित्तानं आणखी हिरव्या बांगड्याच चढतायत. तर बांगड्या पण मी आज घालणार आहे. आईनं म्हटलं तुम्ही पण आज बांगड्या घाला काढून त्या. आणि बऱ्याच ताई मला सांगायचं लक्षातच नाही, बरेच ताई विचारत होते कमेंटमध्ये, जसं की शॉर्ट असो किंवा हे व्हिडिओ, तर ताई तुला किती महिना लागलेला आहे, कसं गेले 7 महिने मला कळालं नाही. 7वा चालूच आहे अजून, तर मला वाटतं 6.5 महिने म्हणजे 7वा महिना चालूच आहे. 19 तारखेला 8वा महिना मला लागतोय. तर अशी छान साडी वगैरे घालून तयार झाले. आणि आमच्यात ना बांगड्यांचा कार्यक्रम वगैरे असेल, शक्यतो भावकीच्या गावामध्ये ना एकामेकांना आहेर आधी नेत नव्हते. आई म्हणतात पीस नारळ नेत होतो आम्ही फक्त ओटी भरण्यासाठी भावकीत आणि पाहुणे असेल मग आपल्याला साडी वगैरे आम्ही त्यांना ओटी भरायचो. पण आता कसं निघालंय, जमान्याच्या बरोबर जावावं लागतं. तर सगळे आता साडीच नेतात. म्हटलं चला ज्या आम्ही लग्नाला म्हणजे ज्या लग्नाच्या बांगड्याच्या भरायला चालले मी, ते लग्न तर आहे खूप लांब, सांगलीला आहे. काय आई? हा 20 घेतलं ना, हा ते लक्षात नाही बघा मला. आणि बांगड्याला पैसे घ्यावं लागतं, 20 रुपये असो, 10 रुपये असो, 50 रुपये असो, असे पैसे घ्यावं लागतं. हा तर आई म्हटलं मी घेतले पैसे, बरं झालं मी विसरलेच होते. हा आणि आई रुमाल आहे माझ्याकडं. आणि अशी मी छान साडी घेतली ओटी भरण्यासाठी, त्यांचं शेवटचं पण लग्न आहे आणि म्हटलं चला साडीच घेऊया. आणि असं साडी वगैरे घेतलेलं मी यासाठी ओटी भरण्यासाठी. चला आई पण तयार झालेले, तर आई म्हणते आता लॉक वगैरे लावा अश्विनी. तर दोघी पण चाललोय. तर तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला आमच्या गावाकडचं अगदी साधं सिंपल असं असतं आमचं, जास्त असं हे नसतं, प्रत्येकाच्या आवडीनुसार सजावट वगैरे असते. आणि ज्या ताई आता माझ्या चुलत सासूबाई सवाशणी घालत ना, मुळात ते इथं राहतच नाही, राहायला बाहेर असतात सांगलीला वगैरे, ते गावी येऊन सवाशणी घालायला लागलेत. आणि देव वगैरे बांधायचा असतो. आणि आमच्या गावात ना देवाला आहेर असतो, प्रत्येक गावात असेल, आहेर वगैरे करायला आले होते, तेच महत्त्वाचं म्हणायचं. तर चला इकडच्या दरवाजावर लावून घेते. आई आमच्या फिरायला लागले तिकडं तिकडं, अश्विनीबाईचं कधी होतंय. चला आई. लकी झोपला होता, लकीला कुठं नको म्हणताय, साड्या राहू दे आता, कोण घेऊन जातंय, नको म्हणताय बांधायला. त्याला पाणी ठेवू काय वा? बस म्हणा आता निवांत बस. नाही आगावपणा केला नसतं तर असं बांधायची वेळ आली असते का? ओ काका, हो का काय
खात नाही चपाती तो.
रुसतय. आ झालं झालं, या तयार होऊन लॉक लावते, शेळ्यांना वैरण टाकायला ते आई. अगं बाई टाका जरा उशीर झाला म्हणजे आमची साडी पडली खाली. हा आईची साडी पडली खाली, वाळली आहे. बस बस, मगाच टाकलंय. उगा आता इमर्जन्सी उशीर झाला म्हणजे. चलो, कपडे वाळलेत माझे. तर लग्न घरी ना हळद दळण्यासाठी, परत शिदोरी सोडण्यासाठी वगैरे आले होते मी. आणि जेवायला सुद्धा मला बोलवलं होतं, मला, आईला, माझ्या तुला सासूबाईंना वगैरे. आणि इथं सुवासनीचा कार्यक्रम चालू आहे. आधीच त्यांनी रांगोळी वगैरे काढून खूप छान तयारी केली होती. आणि लग्न घर म्हटलं की घराला तोरण बाशिंग झालंच पाहिजे, खूप छान वाटतंय. त्याशिवाय लग्न घर अजिबात वाटत नाही. आणि सगळ्या भावकीची बाय एकत्र आलो का खूप छान वाटतंय. आणि सवाष्ण जेवायच्या अगोदर एकमेकांना आधी हळदी कुंकू वगैरे लावलं जातं. परत मध्यंतरीना अगरबत्ती वगैरे लावून मग पुरणपोळीचा स्वयंपाक जेवायला दिला जातो. आणि जो नवरदेव आहे का तर हे आहेत, तर सगळ्यांच्या मध्यंतरी पाया पडायचं त्यांचं चालू आहे, कारण <laughs> त्यांचंच लग्न आहे आणि तशी रीतसुद्धा.
राजहंस पक्षी पाळणार हशी, विठ्ठल बाबांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
मी म्हणते त्या दिवशी दहा ना ओमी आहो परत घरी गेलो काय आठवायला लागली म्हणते.
आता सगळ्या बायकांची नाव एकटी.
चांदीचा करण मोत्याची जाळी, संभाजीरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
मग मी कॅमेरा करते. संध्याकाळच्या वेळी फुलते गुलाबाची कळी, संदीपरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
जावा, मी घेते.
गुलाबरावचं नाव घेते माझी
हा.
अजून दोघी लावलं तर चालतंय.
काय सगळ्यांनीच नावं घेतल्यावर तर काय बिघडतंय काय?
नावं घ्या की सगळी, मग कोण
हा, सोनं पाहिजे, चांदी पाहिजे, साडी पाहिजे. हा, नाव नाव घ्यायला नको, घ्या त्या.
कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, सदाशिवरावांचे नाव घेते मी त्यांचे सौभाग्य.
मग मस्तच घेतलं का नाही? नाही नाही म्हणत.
शिलाला येऊ दे पुढे आता जरा.
त्यावर ठेवली परात, आबासाहेब सरकारांचं नाव घेते जागीरदारांच्या घरात.
छान छान.
दीपा दिदीला येत नाही काय? होय का दीपा दिदी? तुझं कुठं आहे? हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, आबासाहेब सरकारांचं नाव घेते जागीरदारांच्या घरात.
सगळ्याच टोपणं काढा आता काय.
सोडले नाही.
मनीषाने तुम्हाला जेवाय बोलवलं, नाव घ्यायला बोलवलंय. आता बसा.
येत नाही.
येत नाही काय, तिसरा डोळा उघडल्यावर सगळं निघून बाहेर.
नाव मोठ्याने घ्यावं लागेल आई, त्या कोपऱ्याला आहे त्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल होते वाकून, शंकरांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
लय चांगलं घेतलंय.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, उल्हासरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
बरोबर.
मम्मी, मी महादेवाच्या पिंडीला घेतली वहिनी घेऊन गेली.
तुम्ही सिद्धनाथाच्या
पिंड चालत नाही म्हणून.
आता मी घेते का? रायगड किल्ला बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, तुकारामरावांचे नाव घेते.
त्यांच्यासाठी स्पेशल.
स्पेशल.
हा, घ्या.
नवे असू नाही जुना असो.
उखाणा तर घ्या घ्या. अगोदर असतो सर्वांचा अशोकराव सांगते, प्रश्न पडतो उखाण्याचा.
दीपाताई, माझा असं आहे हो का, ताजमहल बांधायला होते कारागीर कुशल, संदीप रावांचं नाव घेते मी तुमच्यासाठी स्पेशल, असं पण येत आहे.
होय होय.
हा.
तो म्हणतो ना पहिले काय म्हणे ताजमहल बांधण्यासाठी, ताजमहल म्हणू नका, रायगड किल्ला बांधण्यासाठी.
अजून पुरणपोळी, सगळ्या लाडू, अजून ह्यात काय माहित नाही. उसळ ह्याच्यात, हा ह्यात होय. हा. भात, लोणची.
हा, ती सोडून नाही दंड बसणार म्हणते.
मम्मी, सगळी महादेवाची पिंडच घेते ती, महादेवाच्या पिंडावर मोकळं नाहीच.
पिंडीवर बेल गर्दी वाकून ही नाव उखाणा घ्यायचा नाही म्हणतो.
हा, ती तेवढं घ्यायचं नाही, मी बघते ती बरोबर.
आधी ठेवा, पुढे ठेवा.
आणि
अरे बसल्या.
मी तर उठले.
हा,
तर हे ना डेऱ्याला जात्याला अजून कशाला बांधते ते आई? आ मुसळ का? हा. म्हणजे रुपया कशाला? दरवाजाला. म्हणजे जे आपलं वटी भरायचं साहित्य आहे ना तेच, जसं की तांदूळ, हळकुंड, सुपारी, खारी, हे सगळं साहित्य वरवट्याला ना, हा. आहे ना? हा हा.
आणि तिकडं गारवा वाटायचं चालू आहे हो. आले आले आले. होय आई, किती गाठ्या बांधायच्या असते त्या? सात
7 5
आहे का? हा हा हा,
सुपारी खाली
एवढं पाच.
5 7 करा. पण ही जागा
तिकडे दिलंय आता सकाळी कणिक.
आणि काय भात.
अय.
मी भरत नाही होते. कविता भरते ती बांगड्याची.
आता डेरा नाही हांड्याला
कोण तर बसलंय काय त्याला.
डेरा नाही आता हांड्याला.
अश्विन डेकोरेशनला व्हय? तर यांचं हा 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 आणा आणा. तर डेकोरेशन केलेलं जे जाता असतो ना घाणा, ते परत हलवायचा नसतो, त्यामुळे ना साधं सिंपल. परत जेव्हा माझी ही ना पुतणी जेव्हा डेकोरेशन करायला त्यावेळेस मला दाखवणार आहे. ते हलवायचं नसते व्हय ते. हा हा हा. तर जातेवरती ना गणपती बाप्पाची आधी पूजा आणि हा आणि जो घाणा असतो ना डेकोरेशन केलेला तो हलवायचा नसतो, तो परत करायचा आहे वाटतं फोटोशूटला. म्हणून आता जाता हलवण्यासाठी पाच बायका असं ना चुन्ना पण लावलाय ना आत्या, पांढरं इबीत लागते का? इबीत, हळदी कुंकू आणि गणपती बाप्पाची पूजा पान सुपारीवरती. आणि हरभऱ्याची डाळ लागते. मला माहिती नव्हतं माहिती घाणा हलवायचं नसतो, डेकोरेशन असते ते. हा हा,
आता परत सजावट करून पार्टी करते.
फोटोशूट. हा, सविता त्याचं बारकं चांगलं आहे डेकोरेशनला बघा. हा, आणि असं थोडं गहू घेतलंय, थोडं हरभऱ्याची डाळ घेतले आणि हळकुंड फोडून घेतलंय.
बरोबर आहे, उभं
आपण ह्या दिशेला देव
होय, बरोबर आहे की. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यातलं त्यात पण चांगलं सजवलं आत्याने आणि वर चांगलं सजवलं सजवलं.
लावायला लागते बघा.
मग काय तर गडबड.
आता ती पांजणीच्या वाटीला घालून धरायचं असतं.
डाळ काय करायचं, हळदी लावून बायांच्या वटीला
पाण्यावर घ्यायचं, पान सुपारी बिजाने घालायचं बघा.
ए मनीषा.
खलबत असला तर आणा जरा.
काय लागतंय?
मनीषा, ती जरा बारीक होते. खलबत आणा.
आणू का?
पाच बायका हळदी कुंकू.
ते धुणं नसते ना जेवणाचं, त्यात दोन्ही हाताने कुंकू काढायचं, लावायला पटापट आणायचं. एका धुणं पंचपाळ्याची वाट बघत बसायला.
एका नवऱ्याच्या आईचा मंडप घाला हो जाईचा, मंडप घाला हो जाईचा, स्वतः
म्हणायचं असतंय गाणं. आत्या म्हणाला नुसतं कालवा.
बघा, ही आपली ताकद दिसते तशी मी नाही.
कुठे, डोंगरगावला? बर, होय. हळद दळा लागलेत. मला तर काय दळायला नकोय असं आई बोलले, त्यामुळे मी दळत नाही, बाहेर आले. तर पाच जणी ना बांगड्यांची पूजा करायची आहे, बांगड्या भरायच्या आहे. त्यामुळे म्हटलं आता बाहेरूनच बसावं आणि बांगड्यांची पण पूजा करू.
अगं, तरी पण चार ताटात फुलं ठेवा की वहिनी. फुलं ठेवा की चार. ते परत डेकोरेशन करणार.
अहो, तोपर्यंत ठेवा की पूजेला.
नाही, नाही, असं.
आहे, असं
बांगड्याचं नाही करत म्हणतात. त्या मेहंदीचं
मुलगा आहे, मुलगा आहे. त्याच्यापेक्षा
फक्त ताटात ठेवतात ना मग, ताटात असेल. या की, या की. अगं, ताटात नसते. एक जास्त ह्याच्यावर ठेवा येते वहिनी. अजून काढा की बघा, नको. बांगड्या पाच आहेत त्या काय?
सविस्तर जे फोटोशूट वगैरे त्यांचं आहे का, जसं की मेहंदीच्या कोणाचं किंवा मेहंदी समारंभाचं वगैरे त्यांनी संध्याकाळी बनवणार आहेत. तर इतकं काय जास्त डेकोरेशन वगैरे त्यांनी काय केलेलं नव्हतं. तर इमर्जन्सी पाच बायका बोलवून बांगड्या भरायचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. जसं की आज सुवासिनी आलेत म्हटल्यानंतर सुरुवात त्यांनी केलेली होती, पण तरीही साध्या पद्धतीनं का होईना खूप छान वाटलं. आजच्या ह्या मोबाईलच्या युगामध्ये तर अशी एक फॅशन निघालेली आहे की दिखावा असतो का कशासाठी असतो मला माहिती नाही, पण त्यासाठी डेकोरेशन करतात. पण पूर्वी बायकांना ह्याच पद्धतीने ना हळदी कुंकू करायचे, जसे की बांगड्यांना पाच गाळे काढायचे बांगड्यांचे आणि पाच बायका एकमेकांना हळदी कुंकू लावून, बांगड्यांना हळदी कुंकू लावून मग सुवासिनी बायकापासून सुरुवात करायची, अशी ही पहिल्यापासूनच परंपरा आहे. पण काळा.